Hello, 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 hello.
Hello. Hello.
दादा, बायाचा माईक जरा कमी. बघ अजून कमी, अजून जरा कमी. बस. तबला बंद आहे. हॅलो.
चाटी जरा पखवाजची शार्प करा. गेन टाका थोडा त्याच्यात. वा, क्या बात, बस. तबला कमी आहे, खूप कमी. जेवढं होईल तसं ऍडजस्ट करा तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. सुस्वागतम, धन्यवाद. आज या ठिकाणी पवित्र आणि पावन अशा या मोरवे नगरीमध्ये माघी श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता या गणरायाची भजनरूपी सेवा करण्याची सुवर्ण संधी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी या श्री गणेश मित्र मंडळ मोरवे, त्याचप्रमाणे श्री गणेश मित्र मंडळ व प्रभू कोल्हे परिवार मोरवे यांचे माझ्या श्रीदेवी सातेरी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने प्रथमतः आभार मानतोय. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला फोनवरून कॉन्टॅक्ट केलं, या ठिकाणी आमंत्रित केलं, ते आमचे परममित्र सन्माननीय श्री आनंदजी कोळंबकर यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. तसेच हे गणपती गजाननाचं मंदिर व्हावं अशी ज्यांच्या मनामध्ये तीव्र इच्छा प्रकट झाली आणि ती त्यांनी पूर्णत्वामध्ये नेली, ते कैलासवासी पांडुरंग हरी कोले यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशी या गणपती गणरायाच्या चरणाशी प्रार्थना करतो. या ठिकाणी असलेले तुम्ही मायबाप या सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, विद्येची देवता श्री देवी सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, रंगदेवता आणि स्थानदेवतेला वंदन करून, गावचं ग्रामदैवत काळभैरेश्वराला वंदन करून, त्याचप्रमाणे माझी ग्रामदेवता आई सातेरी मातेचरणी नतमस्तक होऊन लिंगेश्वर, सिद्धेश्वर, कोणकेश्वर, कुडाळेश्वराला वंदन करून, आई दिर्बादेवी चरणी नतमस्तक होऊन, तसेच कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांच्या चरणाशी तसेच पिंगुळीच्या राहुल महाराजांना वंदन करून, सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, त्याचप्रमाणे जगद्गुरु दत्तात्रय, आई महालक्ष्मी, हरे श्रीकृष्ण, बजरंगबली, मारुतीराया सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होऊन, सत्याचा वाली श्रीदेव सत्यनारायणाला वंदन करून, त्याचप्रमाणे परस्त्री समाते समान मानणाऱ्या गो ब्राह्मण प्रतिपालक राजाधिराज सिंहासनाधीश्वर शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचे मनपूर्वक आभार. कार्यक्रमाला गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा ऐकणारे दर्दी किती आहेत याला महत्व आहे. आणि कुठचाही कार्यक्रम सक्सेस कसा करणं हे तिथे असलेल्या मायबाप भजन रसिकांवरच डिपेंड असतं. फटाके ज्यांनी लावले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, एकदम कडक. पैशान पैसो वसूल असे फटाके. भजनाला सुरुवात करूया. गजराच्या माध्यमातून एक काव्य केले, जमेल तसं गजराच्या माध्यमातून नक्कीच सादरीकरण करेल. रे म प नी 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 प नी प म रे नी सा रे सा. आ आ ना रे रे रे. ना दे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना, वाजे मृदुंग टाळ वीणा, ये रे नाचत गौरी गणा. वाजे मृदुंग टाळ वीणा, ये रे नाचत गौरी गणा. कोरस आवाज. नाच नाच रे वाजे मृदुंग टाळ वीणा, ये रे नाचत गौरी गणा. ये रे नाचत गौरी गणा. नाचत ये ना गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा.
गणाधीश जो ईश
मूळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.